आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव इथं अग्नितांडव, दुकानं जळून खाक. चाळीसगाव येथील घाट रोडवरील छाछेड ऑइल मिल समोर असलेल्या टेलरिंग मटेरियल व शालेय साहित्य विक्रीच्या दोन दिका दुकानांना दिनांक एकोणतीस जानेवारीच्या मध्यरात्री आग लागली असून या प्रचंड आगीमुळं दोन्ही दुकानचं जळून खाक झाली आहे. आगीची माहिती अग्निशामक दलास होताच अग्निशामक दलाचे कर्मचारी ईश्वर पाटील, बापूराव ठाकूर, रमेश राठोड, विजय चौधरी, चंद्रकांत राजपूत, सागर देशमुख, कपिल पगारे, शशिकांत चौधरी, ज्ञानेश्वर चौधरी, पुष्कर चौधरी यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. सागर जनरल व अलीम टेलरिंग असं या दुकानांची नावं असून शकील अहमद अलीमोद्दीन यांचं हे दुकान असल्याचं समजतंय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.